गिरणी कामगारांना घरे मुंबईतच मिळणारा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. गिरणी कामगारांच्या घरांसाठी मुंबईत जेथे जागा असेल तेथे ती उपलब्ध करून देण्याचा एक मोठा सकारात्मक निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यक्षस्थानावरून कामगार नेत्यांच्या शिष्टमंडळाच्या बैठकीत घेतला आहे. गिरणी कामगार घरांच्या प्रश्नावर एकत्र आलेल्या 14 कामगार संघटनांच्या गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीने बुधवारीच आझाद मैदानावर छेडण्यात आलेल्या आंदोलन चांगलेच गाजले. जोपर्यंत विधानभवनातून कामगार नेत्यांना भेटीचे आमंत्रण येत नाही तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा समितीने निर्धार केला होता. परंतु लढा समितीचे प्रमुख आमदार सचिन अहिर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत कामगारांचा संताप पोहोचविला आणि ही बैठक तत्परतेने घडून आली आहे. या कामात सर्व श्रमिक संघटनेचे नेते उदय भट यांची त्यांना साथ लाभली. त्यानंतर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार प्रसाद लाड यांच्या शिष्टाईनंतर आंदोलन संस्थगित करण्यात आले होते.
जवळजवळ मुंबईपासून 100 किलोमीटर 85च्या वर जवळजवळ 100 किलोमीटर आहे समजा, म्हणजे 1.5 1.75 तास लागतात तिथे जायला. आणि तिकडे काहीच कसल्याच सुविधा नाही आहे, ट्रान्सपोर्टेशन नाही, काय नाही काय नाही असं असताना, आणि ते काही शहर नाही आहे ना, त्याच्यामुळं आमची पूर्वीची मागणी होती की मुंबईमध्ये आम्हाला घर पाहिजे, तेच आम्ही लावून धरलेलं आहे, आम्हाला मुंबईमध्ये घर पाहिजे किंवा मुंबईच्या आजूबाजूचा परिसर त्यावेळेला आम्ही म्हटलं होतं. त्यांनी हे नेऊन बाहेरच टाकलं एकदम ग्रामपंचायत एरियात. तर हे बरोबर नाही, त्यासाठी सगळ्या लोकांमधून हा उठाव झाला आणि त्या उठावानुसार आम्ही एक मोर्चा काढला की सरकार हे का करत नाही, हे केलं पाहिजे. सरकारला आम्ही काही निवेदन दिलं, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की आम्हाला ही घरं कशी मिळू शकतात त्याचं आम्ही संपूर्ण माहिती दिली होती, मुंबईमध्ये कुठे कुठे. पहिला प्रश्न आमचा असा होता की NTCच्या ज्या गिरण्या आहेत, 14 गिरण्या ज्या आहेत त्या आज बंद आहेत. ह्या 14 गिरण्या तर केंद्र सरकारच्या ताब्यात आहेत, तर त्या गिरण्यांमध्ये गिरणी कामगारांना घरं मिळू शकतात. आणि प्रश्न असा आहे की जर मुंबईमध्ये घरं मिळण्यासाठी ह्या गिरण्यांची जागा असताना मग वांगणी शेलूमध्ये जर तुम्ही नाही गेलात तर तुम्हाला घरच मिळणार नाही. ही जी अट टाकली होती त्याच्यामध्ये, ते GR जो काढला होता 15 मार्च 25ला 24ला, त्याच्यामध्ये ही अट होती 17 नंबर कॉलममध्ये की जर त्यांनी नाकारलं तर त्याला ह्याच्यापुढे घर मिळणार नाही. तर हे जबरदस्ती झालेली आहे आणि ही जबरदस्ती नको होती कामगारांना, म्हणून कामगारांनी संपूर्ण विरोध केला त्या गोष्टीला. आणि मग आता आमचे जे काही मागण्या होत्या त्या सगळ्या सरकारने आम्हाला बोलावलं, बैठक घेतली आमच्या मोर्चाच्या नंतर, आणि त्या बैठकीमध्ये आमची चर्चा झाली. त्याच्यामध्ये आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये अशी भूमिका घेतली की मग मुंबईमध्ये SRAच्या जे जागा, SRAच्या ज्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये काही FSI वाढवून देता येईल, रेंटल हाऊसिंगचे जे काही आहे त्याच्यामध्ये काही येता करता येईल, किंवा अन्य साल्ट याची मिठागराची जागा जी आहे त्या संदर्भात काय करता येईल का, तर ह्या सगळ्याचा आढावा ते घेतात आणि एक FSI वाढवून जर गिरणी कामगारांना मुंबईमध्ये घर देता असेल तर ते देण्याचं त्यांनी तयारी दाखवलेली आहे.
पुन्हा आश्वासन सरकारकडून भेटलं आहे, काय सांगाल?
आश्वासन सरकार?
नाही, आश्वासन म्हणजे ते की आता काही काही लोकांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, ते म्हणजे ते त्यांच्याकडे पुरावे आहेत असं, पण त्यांना एक घराचा हक्क म्हणजे एक संधी दिली असती तर त्यांनी फॉर्म भरले असते तर त्यांना पण हे करायचं. NTCच्या चाळीचा देखील प्रश्न आहे, पण तो आता विधानसभेत येईल तो प्रश्न चाळीच्या संदर्भातला. NTCच्या आणि जे काही मुंबईमध्ये खाजगी गिरण्यांच्या काही चाळी आहेत त्या सगळ्या डेव्हलप झाल्या पाहिजेत, कारण मालकाने आपापलं डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि NTC काय आणखी 100 वर्ष डेव्हलपमेंट करणार नाही, म्हणून ह्या लोकांना रखडवणे योग्य नाही. ती सरकारची जबाबदारी आहे की ह्या मोडकळीस आलेल्या चाली आहे, इथे लोकांना त्रास होतो आहे, कधी काय होईल ह्या भीतीने राहत असतात ते, तर याच्यातून ताबडतोब मार्ग निघाला पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
मुंबईत घर नाही मिळालं आहे तर पुढील पाऊल काय असणार आहे?
नाही, मुंबईमध्ये घर द्यायचं आता मान्य झालेलंच आहे, प्रश्नच नाही आहे. मुंबईमध्ये घर मिळणारच आहे आणि जागा भरपूर आहे, ते आम्ही दाखवलेले आहे, त्याप्रमाणे सरकार निर्णय घेते आणि सरकारने त्यासाठी एक FSI वाढवता आलं तरी पण हरकत नाही अशी भूमिका सरकारची आहे. आणि मुंबईमध्ये मराठी माणसं राहायला आहेत, गिरणी कामगार मराठी आहेत, गिरणी कामगारांनी हे ह्या मुंबईमध्ये त्याग केलेला आहे. ही मुंबई खऱ्या अर्थाने जर विकसित झाली असेल तर त्याचं मूळ जे आहे ते गिरणी कामगार आहेत. आज त्यांची 5वी पिढी आहे असं समजा या ठिकाणी, तर त्यांना घर देणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे आणि तो कायदा आहे.
हो, धन्यवाद.
ओके.
समजा नाही दिलं तर आपला कार्यक्रम काय असणार?
कुठलं?
समजा नाही दिलं.
नाही तर आमचा लढा चालूच राहणार आहे. आमचा लढा जो आहे तो हा चालूच राहणार आहे. 14 संघटना आहेत, आणखी काही संघटना आमच्यामध्ये येतील आणि निश्चितच आहे की याचं शेवट करेपर्यंत ही संघटना गप्प बसणार नाही. ओके.